चाबुकस्वारवाडीत वीज पडून एक जण जागीच ठार, दोघे जखमी. मिरज तालुक्यातील चाबुकस्वारवाडी येथे वीज पडून एक जण जागीच ठार झाला. चाबुकस्वारवाडी ते शिरूर या रस्त्यावरील कारनवार यांच्या शेतात वीज कोसळून एक जण जागीच ठार तर दोघे जण जखमी झाल्याची घटना सायंकाळी घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सलगर येथे चाबुकस्वारवाडी हद्दीत शिरूर रस्त्यानजीक कारवार यांचे शेत आहे. या शेतामध्ये विहिरीचे खोदकाम सुरू असून काम सुरू असताना सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास जोरदार वाऱ्याने वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. पाऊस येत असल्याचे पाहून विहीर खोदकाम करणाऱ्या कामगारांनी जवळच असणाऱ्या एका पडक्या इमारती शेजारील शौचालयाचा आधार घेतला. शौचालयामध्ये तिघेजण उभे राहिले. यामध्ये सुभाष गोविंद नाईक वय पंचेचाळीस, खटाव, तालुका मिरज, सहदेव महादेव धोत्रे वय बावीस, राहणार बीड, संदीप जगन पवार वय बावीस, राहणार बीड या तिघांनी या शौचालयाचा आधार घेतला. यामध्ये हे तिघे उभे राहिले. मात्र नियतीने आडोशाला उभे असलेल्या शौचालयावरतीच वीज कोसळून घात केला. यामध्ये खटावचे सुभाष नाईक हे जागीच गणप्राण झाले असून सहदेव महादेव धोत्रे, संदीप पवार हे दोघेजण जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच तत्काळ घटनास्थळी चाबुकस्वारवाडीचे पोलीस पाटील उद्धव खोत, तलाठी कल्पना आंबेकर, कोतवाल सिद्धू लोहार यांच्यासह कवठे महांकाळ पोलिसांनी धाव घेतली. यामध्ये दोघेजण जखमी असून एक जण गंभीर अवस्थेत असून त्याला पुढील उपचारासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आल्याचे कवठे महांकाळ पोलिसांनी सांगितले आहे. रात्री उशिरापर्यंत घटनास्थळी भेट देऊन अधिकाऱ्यांची पाहणी सुरू होती. तुटपुंज्या पगारावर काम करणाऱ्या गरीब कामगारांवर असा निसर्गाने आघात केल्याने परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.
हं, बोला.
आज दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी चाबुकस्वारवाडी येथे सहाच्या सुमारास वीज कोसळून एक मयत मयत झालेले आहे आणि त्या दोघे जखमी आहेत, त्यांना पुढील उपचारासाठी रवाना केले आहे. मयत आहे ते सुभाष नाईक, तालुका हे राहणार क खटाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील आहेत आणि त्यां त्यांच्या पुढील तपा पुढील उपचारा हां मयत जखमींना उपचारासाठी पुढे पुढे पाठवलेले आहे.
उपचारासाठी दोन जखमींना पुढील उपचारासाठी
तरी मयतांचं पंचनामा करण्यासाठी तशी तलाठी मॅडम आणि पोलीस स्टेशनचे कर्मचारी येत आहेत.
ओके.